हा एकदम डॉन. फायनली पोचलो आहे आणि इथे बघू शकता भांडण लागलं आहे, दगड्यामारी. हे हॅलो नमस्ते, कसे आहात? मजेत तर मजेत असायला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र हार्दिक पाटील पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, खूप दिवस झाले व्हिडिओ आलो नव्हता, कारण की माझी तब्येत खराब होती म्हणून व्हिडिओ टाकले नव्हते.
ओके.
परंतु आता व्हिडिओ येतील, तर चला आपण आता व्लॉगला सुरुवात करूया. आणि गाईज तुम्ही बघू शकता इथे प्रथमेश पण आला आहे व्हिडिओ बनवण्यासाठी.
हे तो लेटेस्ट न्यूज है.
आता फायनली आम्ही निघालो आहे, मी आणि प्रथमेश व्हिडिओ बनवण्यासाठी. तर आम्ही जाणार आहे तिथे, तर चला तुम्हाला दाखवतो. आता आम्ही फायनली पोचलो आहे. तर ही जागा आहे, तुम्ही बघू शकता इथे आमचा ग्राउंड पण आहे आणि इथे आम्ही व्हिडिओ बनवतो. तर चला तुम्हाला थोड्याच वेळात भेटतो, व्हिडिओ बनवतो आणि नंतर
Two thousand years later.
Video वगैरे बनवले आहेत आणि आता आम्ही निघालो आहे. तर इथे कचरा बघू शकता किती आहे आणि प्रथमेशला बोललो होते हे कचरा मारून टाक, तर तो काय बोलला नाही, त्याचं रिएक्शन नाही मिळत. तर प्रथमेश थोडासा सॅड झाला आहे आणि आता चालला आहे पुढे. तुम्ही इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता त्याला, पाटील प्रथम असं नाव आहे त्याचं आणि बावीस नंबर. आलो आहे घरी आणि इथे बघू शकता प्रथमेश आता गेम खेळणार आहे. घरातून जस्ट निघालोच होतो, तर आलो होतो शेतावर. तर तुम्ही शेती बघू शकता, हे बघा.
Wow! Beautiful!
आता शेतावर आलोच होतो, तर आता तुम्हाला विहिरीत सुद्धा दाखवतो. विहीर बघ, थांबा दाखवतो तुम्हाला. तर तुम्ही इथे बघू शकता विहीर, पूर्ण विहिरीची हालत खराब झाली आहे बघा.
Very dangerous!
वातावरण बघू शकता किती भारी वातावरण झालं आहे बघा. तर आता गाईज मी निघालो आहे घरी जाण्यासाठी. शेतावर फक्त शेत बघायला आलो होतो, पाणी फुटलं आहे का ते बघण्यासाठी आलो होतो आणि आता मी चाललो आहे घरी. तर चला तुम्हाला घरी गेल्यावरच भेटतो. आता मी जेवणार आहे आणि भाजी बघू शकता, मटणची भाजी आहे आणि भात. तर चला तुम्हाला जेवण झाल्यावरच भेटतो मी. तर आता मी जेवण घेतो. जस्ट जेवण झालं होतं आणि इथे बघू शकता तुम्ही प्रणित आला आहे. तर गाईज आता वाजले आहेत चार आणि मी आणि प्रणित निघालो आहे फिरत जाण्यासाठी. तर आता थोड्याच वेळात आम्ही जाणार आहे. तर आता आम्ही निघालो आहे गावात एका सिक्रेट ठिकाणी, आताच झाले आहे त्या ठिकाणी चाललो आहे. तर तुम्हाला दाखवतो चला. आणि इथे सूर्य बघू शकता, खूप ऊन लागते. गाईज तुम्ही बघू शकता इथे मनीष चालला आहे आणि इथे तळं बघू शकता छोटूस असं, आणि पाणी बघू शकता एकदम नितलगार झालं आहे,
पाणी बघ हो न्याहारा झालाय.
एकदम भारी असं पाणी झालं आहे. हे बघू शकता तुम्ही, हिरवा हिरवा पाणी, हिरव्या हिरव्या बावलीचा पिवळा पिवळा पाला.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आणि दुसऱ्या या साईडला पण दोन तली खणली आहेत.
काही पण पाणी बघितलं शॉर्ट परी
आणि स्नॅप लवर प्रणित पण बघू शकता तुम्ही. आता आम्ही निघालो आहे दुसऱ्या खड्ड्यावर जाण्यासाठी.
होय होय ये बाय तर तुम्ही आत या नाबलं नाही पण ना ते ती पायावर झालं तिथे.
आणि इथे बघू शकता साप पकडण्याचा प्रयत्न करत आहे. हा सपेरा झाला आहे.
मग नाही
This is the Sapera and सपेरा का दोस्त कपेरा.
मस्त जोक मारा.
गाईज इथे बघू शकता शाला सुटली आहे आणि पाटी पण फुटली आहे. शाला सुटली, पाटी फुटली.
नाही पाहिजे बस असं काही तरी हा
आणि हा एकदम डॉन. आणि इथे बघू शकता तुम्ही.
बापा कोण देवाच्या अगोदर.
चला आता मी निघालो आहे इथे आणि तिथे थोड्याच पुढे आहे तो खड्डा, मोठा खड्डा आहे तिथे. तिथे खूप जास्त पाणी आहे. तर गाईज आता आम्ही फायनली पोहोचलो आहे आणि इथे बघू शकता this is very very ओंडा पाणी अँड दोन पार्टनर.
हा बस ना.
तर गाईज अशी पांचाटीगिरी करायला लागते आणि बघून झालं आहे आणि आता आम्ही चाललो आहे इथून पुढे.
बरं पनीर
गाईज इथे बघू शकता भांडण लागलं आहे, दगड्यामारी, डायरेक्ट दगडांचा मारा. सावकाश ती दगडावर दगड मारते.
ये पण शब्द वाचला का?
ह्यो उसाट्या चाला याच्या अंगामध्ये आहे तो कधीच नाही जाणार मी त्यात.
कंट्रोल होय कंट्रोल या.
तर आता फायनली फिरून वगैरे झालं आहे आणि आता आम्ही निघालो आहे घरी जाण्यासाठी.
पण खेळायला असं ते.
तर चला तुम्हाला दाखवतो, तुम्ही कंटिन्यू राहा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा, जेणेकरून मला व्हिडिओ टाकण्यासाठी मोटिवेशन मिळेल. तर आता आम्ही निघालो आहे रस्त्याला आणि तुम्ही इथे बघू शकता पाण्याचं एक ठिकाण आहे आणि हे बघा इथे पण मस्तीच करत चालले आहे ते लोकं. आणि इथे वातावरण बघू शकता तुम्ही किती एकदम भारी असं झालं आहे. मी जस्ट घरी आलो आहे आणि आता जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला बाय.